वाले भंगारवाले मग बोल बरं इकडं. कॅमेरा पोच दे. पोच दे ना. पोच काय द्या ते? कॅमेऱ्यात पोच दे. ए, लपू नको. चाल. हळूहळू. हॅलो गाईज, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या न्यू ब्लॉग व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काय रे, वाहू लागत आहे? वाहू लागू राहिला? वाहू लागू राहिला का? काय जड लागत आहे? हा? काय रे बाळा, जड लागतंय ना रे? ठेवून ठेवून चाल, ठेवून ठेवून चाल. वाले भंगारवाले मग बोल बरं इकडं. कॅमेरा पोच दे. पोच दे ना. पोच काय द्या ते? कॅमेऱ्यात पोच दे. ए, लपू नको. चाल. हळूहळू. विंसी का देसी का कैसा है इसको? बाटली उचलाल ना? सोडू? जड आहे ना? मग हलकी आहे. डोक्यावर घे, डोक्यावर घे ना, डोक्यावर घे. हा, जाऊ दे. बजरंग बली. ए बाळा, तुम्ही दोघं टप उचला.
काय?
हे टप उचला, तिकडे ठेवा. चल तिथे उचल. उठ, उठ, उचल. धरू लाग तिला दोघी धरा. मी व्हिडिओ काढतो तुमचा. धर लवकर. बोल द्या न तिथं जाई परत. तू दिसत होते. तो नाव सांग, तो नाव सांग. काय तो नाव? पूर्ण नाव सांग ना. नाही सांगायचं. तिथे सांग तू. तिथे जाऊन सांग तिच्यापाशी. जवळ जाय त्याच्या. सांग रे बाळा तू. तो नाव काय? काय काय बाळा? नाही रे, तिथे सांग तू.
कोणचं?
तुझं नाव पूर्ण.
पूर्ण नाही.
मग काय आहे पूर्ण? लवकर सांग. सांग ना लवकर. बाळ्या सांग तू, चल.
चल बाय.
पळतोय बाळ्या बरं का बाय. सांग लवकर, काय आहे पूर्ण नाव?
काय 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 बोलला? बाळाला बसवण्याच्यात बस वर जाय, आंघोळ कर. हा, कपडे ये इकडे इकडे. झाला वावना? झाला वावना? झाला का वावना? झाला का वावना? झालं का वावना?